तर मला आला होता फोन रोहित दादाचा की अं, असंच एक गाणं आहे बिग हिट मीडियाचं, तर तू करणार करशील, तुला करायचं आहे. मी म्हटलं अरे रेडी आहे ना मी, त्याच्यात काय करणार मी. सो मग त्यांनी मला ऑडिओ पाठवला, मग मला आवडला ऑडिओ. त्याच्यानंतर मग सगळं झा- सांगितलं त्यांनी तनू आहे अपोजिटला तुझ्या. मी म्हटलं अच्छा. सो त्याच्यानंतर मग शूटला गेलो आम्ही. सो शूट झालं, खूप भारी शूट झालं. अं, मध्ये मध्ये थोडे अडचण आली, म्हणजे पाऊस आला, ऊन होतं खूप जास्त, तर पण शूटला खूप मजा आली. आणि तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, नसेल बघितलं तर बघा.
मला सुद्धा रोहित दादाच बोलला आणि जेव्हा मी सॉन्ग वगैरे ऐकलं, सॉन्ग खूप सुंदर होतं, वाईब आहे त्याच्यात, हुक हुक स्टेप्स आहेत, तर अ, ते लोक कॅच करतील असे होते ते. आणि जसं कोरिओग्राफरनी आम्हाला जसे स्टेप दिले, म्हणजे ते आमच्या फक्त आमच्याचसाठी नाही, ते त्यांच्यासाठी सुद्धा इझी होतील. मग मी जेव्हा सॉन्ग ऐकलं, मग तेव्हा मला मी बोलले की करायचंच आहे आणि बिग हिट मीडियासोबत करायचं तर खूपच सुंदर. तर माझा एक्सपिरियन्स खूप सुंदर होता. रिटेक नाही बोलणार, पण आपल्याला एक शुअरिटी नसते की अ, आपण प्रॉपर करतो, मग त्याच्यासाठी की अजून एक टेक शेवटचा की त्याच्यात आपण बेटर करू, तर त्या गोष्टीत रिटेक झाला. आणि मेन डान्समध्ये माझा झाला, कारण जसं ते म्हटले की मी नॉन डान्सर आहे, पण त्यांनी जे माझ्याकडून करून घेतलं फुल कामली, एकदम नीटली, तर मग ते माझ्यासाठी इझी झालं तेव्हा.
डान्स तर डान्स खूप स्टेप खूप भारी होती आणि अं, तनुनी खूप छान केली, मी पण केली असेल ठीकठाक, पण अं, तनुनी एक्सपेक्ट नव्हतं की एवढं छान करेल, पण तिने भारी केलं डान्सच डान्सच.
डान्स.
सो तिने वाटलं नव्हतं एवढं छान डान्स करेल, पण तिने खूप भारी केला डान्स. सो एवढंच. आणि शूटमध्ये पाऊस आला होता, खूप जास्त ऊन होतं, तेच एक किस्से घडले.
माझे मित्रमैत्रिणी खूप जास्त एक्सायटेड होते की मला सॉन्ग बघायचंच आहे, कारण जेव्हा त्यांना मी जो फोटो पाठवला ना, तर त्या फोटोवरूनच ते बोलले की फोटोच एवढा छान झाला आहे, तर मग सॉन्ग तर खूप भन्नाट असेल. मी माझ्या बहिणीला सॉन्ग ऐकवलं, तेव्हा ती बोलली की hundred and one percent one million cross होणारच. आणि अ, जे म्हणजे आम्ही एक्सेप्ट नव्हतं केलं, म्हणजे हे नव्हतं केलं, त्याच्या खूप जास्तच गेलं. सेवन डेजमध्ये वन मिलियन.
मी अ, जेव्हा शूट झाल्यानंतर घरी गेलो होतो तेव्हा माझ्या घरच्यांना मी दाखवले होते बी टी एस व्हिडिओज की अ, मग त्यांना खूप आवडले, तेव्हाच आवडले होते. आणि त्याच्यानंतर गाणं आलं, मग त्यांना गाणं पण खूप आवडलं की अ, त्याच्यात मी छान दिसतोय, ते त्यांचं एक म्हणणं होतं. आणि अ, तेच खूप मस्त एक्सपिरियन्स होता की आता आता पण खूप भारी वाटतं की सेवन डेजमध्ये वन मिलियन गाणं गेलं आहे.
आणि ट्रेंडिंगला सुद्धा चालू आहे ऑडिओ, रील्स बनवतात.
तर ट्रेंडिंगला आलं आहे, रील्समध्ये ट्रेंडिंगला आहे, खूप खूप लोक रील्स बनवत आहेत. सो त्याचं पण खूप भारी वाटतं आहे.
भरपूर येत आहेत, मी कमेंट्स वाचतीये. तर अ, आम्ही लोक लाईव्ह वगैरे जातोय किंवा तर भरपूर जणं बोलतात की सॉन्ग खूप भारी आहे, म्हणजे वाईब आहे, जसं मी बोलली की अ, सर्वांना आवडतं आहे, तर ते कॅच करतायत सर्व. आणि कमेंट्स कॉमेडी येत आहेत की अ, यार तू नको ना कोणत्या मुलासोबत व्हिडिओ वगैरे बनवू, म्हणजे सॉन्ग येत आहे, आम्ही नाही बघू शकत. आम्ही कमेंट्स वाचतो पोस्टरला सुद्धा, आणि काही काही अ, छान छान कमेंट्स आहेत की खूप सुंदर झालं आहे सॉन्ग वगैरे, तर त्यांचे कमेंट्स बघून आम्हाला सुद्धा खूप सुंदर वाटतं.
सो लोकांच्या कमेंट्स बघून खूप भारी वाटतंय. प्लस ते रील्स बनवतात, एवढे डान्स करतायत आणि अ, ते अ, एवढे लहान लहान पोरं डान्स करतायत आणि त्याच्यावरती आम्हाला कोलॅबरेशन करतायत. सो त्याचा एक भारी एक्सपिरियन्स होता आणि खूप जास्त रील्स बनल्यात आता. सो अजून बनवा आणि असं सपोर्ट करा.
भेटेल लवकर.
भेटेल, एक माझा प्रोजेक्ट आहे, ते लवकरच येणार आहे बाहेर. सो ते फक्त तुम्हाला बघायला भेटेल, आता कळणार नाही, सांगू शकत नाही. सो सरप्राईज आहे आणि हिचं पण
लवकरच येईल, ते पण सरप्राईज आहे.
सो स्टे ट्यून.
अम, जर तुम्ही एवढं प्रेम दिलंय, सात दिवसात वन मिलियन केलंय, तर अजून प्रेम द्या, खूप प्रेम द्या. जसं तुम्ही सात दिवसात वन मिलियन नेलंय, तर आता या दिवसात पण टेन मिलियन करून टाका. छान छान रील्स बनवा, आम्हाला टॅग करा, पूर्ण प्रोडक्शन टीमला टॅग करा. बिग हिट मीडिया मराठी या यूट्यूब चॅनलला सॉन्ग आले Laila majnu, तर ज्यांनी कोणी अजून बघितलं नसेल तर सॉन्ग बघा.
तर तेच, अ, ज्यांनी ज्यांनी अजून नसेल बघितलं गाणं तर बिग हिट मीडिया यूट्यूब चॅनलला गाणं आहे आणि बघा, कमेंट्स करा, खूप शेअर करा आणि असंच प्रेम दाखवा आणि खूप साऱ्या रील्स बनवा आणि असं सपोर्ट करत राहा कायम.